नमस्कार, मी Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आता गेल्या सोमवारी संपूर्ण महाराष्ट्रभर इयत्ता 10वीचा निकाल लागलेला आहे. या इयत्ता 10वीच्या परीक्षेमध्ये सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचे मी हार्दिक स्वागत आणि अभिनंदन करतो. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना चांगले गुण, मार्क्स मिळाले असतील त्यांचे स्वागत करतो व ज्यांना कमी गुण किंवा टक्के मिळाले असतील त्यांचे देखील स्वागत करतो. आपल्याला जास्त गुण मिळाले आनंदाची गोष्ट आहे, पण ज्यांना कमी गुण मिळाले त्यांनी खचून जाण्याचे कारण नाही. कारण की इयत्ता 10वीची परीक्षा ही शालेय जीवनातील व आपल्या वैयक्तिक जीवनातील अंतिम परीक्षा नाही आहे. ती जर अंतिम परीक्षा असती तर आपण मानलं असतं, परंतु इयत्ता 10वीची परीक्षा पास झाल्यानंतर आपल्याला अनेक महाविद्यालयीन म्हणजे शैक्षणिक आणि जीवनातील परीक्षांमध्ये पास व्हायचं आहे आणि त्या परीक्षांमध्ये पास होऊन आपण जे काही करून दाखवणार ते आपलं खरं यश असणार आहे. तर आता इयत्ता 10वी पास झाल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांनी त्यांच्या आईवडिलांनी ठरवलं असेल की आपल्या पाल्यासाठी आपण कोणत्या शाखेत प्रवेश घ्यायला पाहिजे किंवा कोणता डिप्लोमा करायला पाहिजे किंवा ITI करायला पाहिजे का किंवा इतर काही कोर्सेस करू शकतो का, असा वेगवेगळा निर्णय आपला सर्वांचा म्हणजे विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या आईवडिलांचा असू शकतो. पण ज्या विद्यार्थ्यांना इयत्ता 10वीनंतर MPSC आणि UPSCची तयारी करायची असेल तर त्या परीक्षासंदर्भात मी आपणास मार्गदर्शन किंवा माझ्याजवळ असलेली प्राप्त माहिती आपल्याशी शेअर करीत आहे. म्हणजे इयत्ता 10वीची परीक्षा पास झाल्यानंतर सर्व विद्यार्थी म्हणजे मुलं आणि मुली MPSCची व UPSCची तयारी कशी करू शकतात त्याविषयी मी आपल्याला माहिती सांगत आहे. खरं तर MPSC म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग, इंग्रजीमध्ये त्याला आपण महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन असं म्हणतो. आणि UPSC म्हणजे काय? युनियन पब्लिक सर्व्हिस म्हणजे केंद्रीय लोकसेवा आयोग किंवा केंद्र लोकसेवा आयोग. तर MPSC ही परीक्षा महाराष्ट्रात घेतली जाते, राज्यात घेतली जाते आणि त्या MPSC टायटलच्या अंतर्गत शीर्षकाखाली महाराष्ट्रामध्ये ज्या काही स्पर्धा परीक्षा असतील त्या स्पर्धा परीक्षा वेळोवेळी व वेळापत्रकानुसार घेतल्या जातात आणि त्या दृष्टीने विद्यार्थी तयार करत असतात. त्याप्रमाणे UPSC ही परीक्षा एकाच वेळेला भारतामध्ये सर्व राज्यांमध्ये घेतली जाते. मग आपल्याला कळलं असेल की MPSC ही परीक्षा महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे आणि UPSC ही परीक्षा एका राज्यासाठी मर्यादित नसून ती संपूर्ण देशासाठी लागू आहे. तर हा फरक आपल्याला कळला असेल. त्यानंतर नेमकं MPSCची तयारी करण्यासाठी आणि UPSCची तयारी करण्यासाठी इयत्ता 10वीची परीक्षा पास झाल्यानंतर काय केलं पाहिजे, आपला प्रवास कसा असला पाहिजे. आता 10वीची परीक्षा पास झाल्यानंतर आपल्यापैकी बरेच विद्यार्थी आर्ट्स शाखेत जातील, म्हणजे 11वी 12वी ते आर्ट्समध्ये करतील किंवा 11वी 12वी ते विज्ञान शाखेत म्हणजे सायन्स शाखेत करतील किंवा कॉमर्स 11वी 12वी ते इयत्ता 10वीनंतर करतील. मग सांगण्याचा उद्देश असा आहे, आपण 10वीची परीक्षा पास झाल्यानंतर 11वी 12वी आर्ट्स, 11वी 12वी सायन्स आणि 11वी 12वी कॉमर्सला प्रवेश घेऊन आपल्या आवडीनुसार, आपल्या पॅशननुसार आपण 12वीनंतर 3 वर्ष आपण आर्ट्समध्ये, 3 वर्ष सायन्समध्ये आणि 3 वर्ष कॉमर्समध्ये ग्रॅज्युएशन करू शकतो. ग्रॅज्युएशन म्हणजे we can complete our graduation, म्हणजे आपली पदवी आपण घेऊ शकतो, त्याला ग्रॅज्युएशन असे म्हणतात. मग ती पदवी झाल्यानंतर आपण MPSCसाठी किंवा UPSCसाठी तयारी करू शकतो किंवा त्याच्यासाठी प्रयत्न करू शकतो. मग आपला प्रश्न असा आहे की इयत्ता 10वीची परीक्षा पास झाल्यानंतर नेमकी UPSC आणि MPSCची तयारी कशी करावी? म्हणजे 10वीनंतर 11वी 12वीला या तिघ शाखांपैकी म्हणजे आर्ट्स, सायन्स आणि कॉमर्स प्रवेश घेतल्यानंतर या वर्गांचा अभ्यास तर आपल्याला करायचाच आहे, 11वीच्या 12वीचा अभ्यास तर करायचा आहे, पण त्यासोबतच आपण पहिल्या दिवसापासूनच महाराष्ट्र राज्याने जी क्रमिक पुस्तकं ठरवून दिलेली आहेत, क्रमिक म्हणजे काय, इयत्ता पहिलीपासून तर 12वीपर्यंतची जी काही पुस्तकं आहेत क्रमिक पुस्तकं, मग त्याच्यात मराठी असेल, गणित असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, विज्ञान असेल, अर्थशास्त्र असेल, राज्यशास्त्र असेल, भारतीय संविधान असेल, माहिती तंत्रज्ञान असेल, संगणक असेल, माहितीचा अधिकार असेल व इतर जे काही विषय आहेत ही जी काही क्रमिक पुस्तकं आहेत महाराष्ट्र शासनाने लावून दिलेली, हे 11वीला प्रवेश घेतल्यानंतर आपण अभ्यास सुरू केला पाहिजे. मग हळूहळू हळूहळू हळू अभ्यास केल्यानंतर जेव्हा पदवीच्या परीक्षेपर्यंत येणार आपण, म्हणजे BA, आपण सायन्सला असेल तर BSc, आपण कॉमर्सला असाल तर BCom, तोपर्यंत आपली 100% तयारी झालेली असेल. आणि ते 100% तयारी झाल्यामुळे आपण पहिल्या अटेम्प्टमध्ये किंवा पहिल्या प्रयत्नात देखील आपण पास होऊ शकतो. मग आता MPSCचा अभ्यास करण्यासाठी क्रमिक पुस्तक मी तुम्हाला सांगितली, पण समजा MPSCच्या बदल्यात if you want to make a preparation for UPSC, जर आपल्याला UPSC परीक्षेची तयारी करायची असेल तर आपण <clears throat> online किंवा ऑफलाईन, ऑफलाईन किंवा ऑनलाईन. मग ऑनलाईन जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल, UPSCची परीक्षेची तयारी करायची असेल तर आपण NCERTची पुस्तकं वाचली पाहिजेत. मग ऑनलाईन ती पुस्तकं उपलब्ध आहेत, त्याचे काही ॲप्स आहेत, काही वेबसाईट आहेत. त्या ॲप्सवर आणि वेबसाईटवर जाऊन आपण ती NCERTची पुस्तकं डाउनलोड करू शकतात. मग आता NCERT म्हणजे काय? National Council Educational Research Training, NCERTची पुस्तकं. मग आपल्याला NCERTची पुस्तकं ही हिंदी माध्यमातून हवी असतील ती सुद्धा ऑनलाईन उपलब्ध आहेत. आपल्याला इंग्रजीमधून उपलब्ध करून घ्यायची असेल तर इंग्रजीमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत. मग ते NCERTच्या पुस्तकाच्या माध्यमातून you can prepare for UPSC. आणि महाराष्ट्र राज्याची जी काही क्रमिक पुस्तकं आहेत तर you can prepare for MPSC. म्हणजे 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर you can try to give this examination, तुम्ही त्या परीक्षेसाठी प्रयत्न करू शकतात. पण आपण डिटेल स्टडी केला पाहिजे. मग आता MPSCच्या बाबतीत किंवा विषयासंदर्भात थोडंसं बोलायला गेलं म्हणजे बघा की आपल्याला मराठी व्याकरण असतं, त्याची तयारी केली पाहिजे आपण. आपल्याला गणितच असतं, इयत्ता पहिलीपासून तर 10वी 12वीपर्यंतचे काही गणित असेल ते गणित स्पर्धा परीक्षांमध्ये विचारलं जातं. इयत्ता पहिलीपासून म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासापासून तर आपण प्राचीन, मध्ययुगीन, अर्वाचीन म्हणजे त्याला आधुनिक इतिहास म्हणतात, त्याचा व्यवस्थित अभ्यास केला पाहिजे. महाराष्ट्राच्या भूगोलासहित जगाच्या भूगोलापर्यंत आपण अभ्यास केला पाहिजे. भारतीय संविधानाचा अभ्यास केला पाहिजे, नागरिकशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे, अर्थशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे. अशा प्रत्येक वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास केला पाहिजे. पण हा अभ्यास करण्याच्या अगोदर लक्षात घ्या बरं का, हा अभ्यास करण्याच्या अगोदर आपण जर MPSC परीक्षेची तयारी करत असू तर MPSC परीक्षेमध्ये सिलॅबस काय आहे, सिलॅबस अभ्यासक्रम काय आहे.
किंवा करिक्युलम त्याचं स्प्लिटअप काय आहे. स्प्लिटअप म्हणजे काय? मराठी किती मार्कांसाठी, गणित किती मार्कांसाठी, राज्यशास्त्र किती मार्कांसाठी, भारताचे संविधान किती मार्कासाठी, संगणक किती मार्कासाठी, IT किती मार्कासाठी, विज्ञान किती मार्कासाठी, बरोबर आहे की नाही? जनरल नॉलेज म्हणजे GK किती मार्कांसाठी. हा जर सिलेबस किंवा अभ्यासक्रम आपण समजून घेतला आणि हा MPSCच्या संकेतस्थळावर म्हणजे काय वेबसाईटवर उपलब्ध आहे. म्हणजे याचा फायदा काय होतो विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 10वी पास झाल्यानंतर जर MPSCचा अभ्यासक्रम काय आहे याची एक प्रिंट आउट जर काढून घेतली आपण आणि आपल्याजवळ ठेवली तर आपल्याला एक दिशा मिळते. बघा, लक्षात घ्या, आपलं बरंचसं टेन्शन कमी होतं. म्हणजे आपल्याकडे एक आउटलाईन असते, आपल्याकडे एक गाईडलाईन असते. हां, इतिहासाचा अभ्यासक्रम हा आहे, भूगोलाचा अभ्यासक्रम हा आहे, गणिताचा अभ्यासक्रम हा आहे, बरोबर आहे की नाही? आपल्याला एक गाईडलाईन मिळते. MPSCसाठी जी काही क्रमिक पुस्तकं आहेत जी मी बोलून गेलो ती सुद्धा ऑनलाईन उपलब्ध आहेत, त्याचे ॲप्स आहेत. Maharashtra state board books, Maharashtra state board books तुम्ही असं प्ले स्टोअरवर टाईप करा, त्याचे एक ॲप्स येतं बघा. NCERT book असं टाईप करा, बघा त्याचे एक ॲप्स येतं. मग त्याच्यामुळे तुम्ही डायरेक्ट रीडिंग म्हणजे वाचू शकतात किंवा PDF file जर असेल ती डाउनलोड करू शकतात. म्हणजे सांगण्याचा अर्थ असा आहे, तुम्ही जर इयत्ता 10वीपासून MPSC आणि UPSC परीक्षेची तयारी करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला कुणीही PSI, STI, ASO किंवा त्याच्यापेक्षा छोट्या मोठ्या परीक्षा, ग्रामसेवक, पोलीस भरती, तलाठी किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षा. त्यानंतर तुम्ही जर UPSCसाठी ट्राय केला तर IAS, IPS, IFS किंवा अजून जे काही छोट्या मोठ्या पोस्ट असतील ते तुम्ही क्रॅक करू शकतात. पण विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एक प्रश्न असतो की सर आम्ही क्लास लावला तरच पास होऊ शकतात का MPSC किंवा UPSC? नाही, म्हणजे on the basis of your self study you can appear for the same examination. म्हणजे काय, तुम्ही क्लास न लावता किंवा कुठेही क्लास जॉईन न करता आपण MPSC आणि UPSC परीक्षेची तयारी करू शकतात, डिटेल स्टडी करू शकतात. पण त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय, आपल्याकडे सिलेबस असला पाहिजे. काय असलं पाहिजे? सिलेबस असलं पाहिजे आणि योग्य ते मार्गदर्शन असलं पाहिजे.
तर अशा पद्धतीने आपण इयत्ता 10वीपासूनच या स्पर्धा परीक्षांची तयारी करू शकतो. म्हणजे MPSC असेल, UPSC असेल, त्या परीक्षांची तयारी करू शकतो आणि बरोबर पदवीपर्यंत येत असताना आपण पहिल्या प्रयत्नात ती परीक्षा पास करू शकतो. म्हणजे जर तुम्हाला भावी अधिकारी व्हायचं असेल तर, नाहीतर मग तुम्ही आपल्या 11वी 12वीला आर्ट्स, कॉमर्स, सायन्सला प्रवेश घेऊन plain BA, plain BSc, plain BCom करू शकतात. बरोबर आहे की नाही? मग याच्यासाठी आपण कमीत कमी किती प्रयत्न करू शकतो? पहिल्यांदा आपण कितींदाही प्रयत्न केला तरी चालेल, पण आता नवीन GRनुसार, नियमानुसार आपण कमीत कमी 3 ते 4 वेळेच्या प्रयत्नात आपण सुटलो पाहिजे. आपण ती परीक्षा क्रॅक केली पाहिजे. पण आपण वेल प्रिपरेशन असलं पाहिजे, लक्षात घ्या. पण बऱ्याच मुलांच्या मनामध्ये एक नैतिक भीती असल्यामुळे मी करू शकत नाही, माझ्याकडनं होणार नाही, स्पर्धा परीक्षा देणं आपलं काम नाही. म्हणजे there are various kinds of question which are available in their mind, so that they are not trying to touch this kind of examination. I am talking about MPSC आणि UPSC. तिथपर्यंत ते पोचण्याचा प्रयत्न करत नाही, कारण त्यांच्या मनामध्ये एक नैतिक भीती असते. बरोबर आहे की नाही? पण एक गोष्ट लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, well begun is a half done. म्हणजे आपण इयत्ता 10वीनंतर कोणी कॉमर्स, सायन्स, आर्ट्स घेऊ शकतो. तुम्ही ते निश्चित घ्या, माझं दुमत नाही. पण इयत्ता 10वीनंतर जर तुम्हाला स्पर्धा परीक्षांची तयारी करायची असेल तर इयत्ता 10वीपासूनच, म्हणजे ती परीक्षा पास झाल्यापासूनच लगेच आपण अभ्यासाला लागलं पाहिजे. कारण आपल्याला इकडे 11वी 12वीचा अभ्यास करायचा आहे आणि स्पर्धा परीक्षेचा पण अभ्यास करायचा असेल, त्यासाठी आपलं योग्य नियोजन असलं पाहिजे, आपला योग्य टाईम टेबल असला पाहिजे. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनावर क्लिक करायला विसरू नका. Thank you very much. धन्यवाद.